चित्रपट दिग्दर्शक अ, महेश कोठारेंनी सांगितलं की मी मोदींचा भक्त आहे, भाजपचा समर्थक आहे. तर त्यांना खूप लोकांनी सांगितलं की तुमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून तुम्ही भाजपचे समर्थक आहात, तुम्हाला ईडीची नोटीस आली का? हे कोठारेंचे चित्रपट म्हणजे ना थरथराट, भयभयाट. मध्ये एक ती पाकिस्तानी कोणतरी ॲक्ट्रेस आहे, तिचा आला होता ना गुणगुणाट, थरथराट, फडफडाट, असा काहीतरी एक व्हायरल झाला होता व्हिडिओ. ते कोठाऱ्यांचे पिक्चर म्हणजे तात्या विंचू वगैरे, हे याच्यातून काही बाहेर यायलाच तयार नाही लोक. एनिवे, पण आता काय झालं माहिती का, की दहा बारा वर्षापूर्वी असं होतं ना की कोणी जरी राष्ट्रवादी काँग्रेसला काही बोललं ना की त्याला लोक सपोर्ट करायचे. म्हणजे काळाचा महिमा असतो, एक बारा वर्षाचं चक्र असतं, तपचक्र. आता अँटी बी जे पी, आणि कायम एक लक्षात ठेवा, समाजामध्ये ना एक अँटी एस्टॅब्लिश वर्ग असतो, बंडखोर लोक असतात, तरुण लोक असतात. आणि भारतामध्ये कधीही ना एकवाक्यता नव्हती कोणत्या, वेगवेगळे विचार राहिलेले आहेत. आता ना एक anti B J P, anti Modi अशी एक एस्टॅब्लिशमेंटमध्ये एक अँटी एस्टॅब्लिशमेंट अशी अशी एक आहे. तुम्ही काही जरी बोललात ना, चांगल्या भावनेने जरी बोललात तरी लोक तुम्हाला धुणार. आणि माझं काय झालं माहिती का, मी सगळ्याच पक्षांची फार पूर्वीच पंगा घेतलेला आहे आणि सगळ्या पक्षांना धरलेलं आहे मी त्यांची मुंडी. फार C B I, supreme court वगैरे मी कोणाला सोडलेलं नाही, तेव्हा मला कोणी काय असं बोलत नाही. पण मग गंमत अशी की E D, I T, C B I, supreme court हे मी स्वतःच गेलेलो आहे. तेव्हा मला कोणी लिहित नाही की तुम्हाला नोटीस नाही आली का. पोलीसवाल्यांच्या मागे मीच लागलो, हायकोर्टाच्या मागे मीच लागलो आहे. मी स्वामी विज्ञानंदांचा साधक आहे. मी भाजपचं समर्थनक आहे, मोदीचं भक्त नाही, काही नाही. मी मनमोहन सिंगाच्यावर कधी वाईट बोललो नाही, मोदींच्यावर नाही. का? प्राईम मिनिस्टर जो असतो ना तो देशाचा प्राईम मिनिस्टर असतो, तो का पक्षाचा नसतो काही. मनमोहन सिंगाने देशासाठी चांगलं काम केलं, मोदींनी चांगलं काम केलं, वाजपेयींनी केलं, प्रत्येकाने आपापल्या कपॅसिटीप्रमाणे काम केलं. तुम्ही कोणाचे समर्थक विरोधक असू शकता, तो काही विशेष काही नाही. पण मी असेसमेंट असं नाही करत. मोदींनी चांगलं काम केलेलं आहे, काय प्रॉब्लेम, चुका पण झालेल्या आहेत, मोठ्या माणसांच्या गोष्टी असतात त्या सगळ्या. त्या पदावर बसल्यानंतर काय होतं ना, तिथे त्यांना जे कळतं ना ते आपण नाही समजू शकत, तो स्ट्रेस, तो परिस्थिती वगैरे. त्यामुळे राहुलची खिल्ली उडवायची, मोदींची खिल्ली उडवायची, मीम्स बनवायचे, हे धंदे मी नाही करत. तर थोडक्यात काय माहिती का, आता परिस्थिती अशी झालेली आहे की जो कोणी बी जे पीला चांगलं म्हणेल, मोदींना चांगलं म्हणेल, त्याला लोकं धुणार. हा काळच आहे. ह्याच्यात ना ह्याच्यात ट्रोलिंग आणि I T sale वगैरे असं नाही आहे, हे काळ महात्म्य आहे. दोन हजार तेरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जेवढी बदनामी झाली तेवढी देशात कोणत्या पक्षाची झाली नाही. तो एक काळ होता, आता हा एक काळ आहे, ठीक आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की मला काही कोणाची नोटीस नाही आली बाबा.